शाळेतले पहिले पाऊल आपल्या मुलांच्या शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी माता पालकांसाठी उपयुक्त. इयत्ता पहिलीत जाणाऱ्या बालकांसाठी शाळा पूर्वतयारी करूया. थोडे माझ्याबद्दल.
थोडे माझ्याबद्दल. माझे नाव अर्श. माझे वय 6 वर्ष आहे. माझे गावाचे नाव नागेपल्ली आहे.
चला, समोर मित्राचा परिचय.
मित्र रिदांशू आणि रिया. मला TV बघायला आवडते.
हो.
माझा आवडता रंग हिरवा. पदार्थ समोसा. प्राणी कुत्रा. मला खेळ व चित्र काढणे आवडते. आवडते पुस्तक शाळेतले पहिले पाऊल. मोठे होऊन मला डॉक्टर बनायचं आहे. हे आहे माझे फोटो. माझे नाव अर्श आहे. माझे आईचे नाव स्वाती यलमुले. माझे वडिलाचे नाव सूरजलाल यलमुले. माझ्या गावाचे नाव नागेपल्ली.
धन्यवाद. पुढील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.